घरात झाला माझा एक एक झाला का?
जिंकला का? जिंकला?
नाही, काय नाही जिंकला.
एक पण नाही गेला का?
अरे, चिटिंग करताय तो. फिर आप मला हात लावून देत नाही फिरून.
तुमचा तर आम्हाला निघायचं होतं 10 वाजता, पण आता 11:30 वाजलेत. काय सांगायचं, कुठून जाणार आहे? रस्ता कुठं आहे? वरचा सावलीत जाऊ मी.
आहे ना, ते पकडून ठेवायचं.
हां.
गोबर.
आणि गळ्यात बाण मार, गळ्यात पप्पाच्या निशाणी.
पप्पा तुझ्यासोबत खेळला तर कशाला सांगायला.
इथं पकडायचं पप्पाने, ते निशाणा मारायचं.
मस्ती केलेली चालते आम्हाला घरी, तेवढंच जरा इरिटेट होतं पण.
मम्मा, मम्मा, Mamma, mamma, mamma.
नव्हतं.
हा? असा रेती खडी मिक्स सगळा माल करायला लागतोय.
आवाज आता फॅनने येतोय का नाही काय माहिती, इथंच मोठा एवढा मोठा फॅन झाला.
आरामशीर, आरामशीर. काय नाही.
आज बनवलं आमच्या जवळा वडी, मस्त जवळाची वडी. हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर छान सुंदर सकाळ झालेले आहे आणि आज चाललेलं होते म्हणजे हॉस्पिटलला आणि ते सुद्धा सोनोग्राफी काढायची आहे माझी म्हणून. आणि वाजलेत 10:30ला 10 मिनटं. आणि काल जसं बोललेले मी की गौरांशला संडेपर्यंत थांबवायचं, पण गौरांश मस्ती करतोय, आईला ऐकत नाही, त्याच्यामुळं आई परेशान झाले. त्याच्यामुळं आपलं घरी आणलेलं बरं. आणि आम्हालासुद्धा म्हणजे करमत नाही, जसं मी बोलले तसं किती पण मस्ती करू दे, पण आपलं बाल ते आपलं म्हणजे घरी असलेलं किंवा आपल्याला एक दिवस जरी इकडं तिकडं गेला तरी म्हणजे वेगळंच वाटतं. तर सारखी आठवण येते, सारखी आठवण येते. आता उठला असता, आता हे केलं असतं, आता ते केलं असतं घरीसुद्धा. आणि पनूचा नेट काही चालू नसतं, त्याच्यामुळे व्हिडिओ कॉल करायला भेटत नाही नीट. फक्त फोनवर एवढं छान बोलतो ना फोनवर, खूप मस्त वाटतं. सगळे कामं झालेले आहेत, फक्त हॉलमध्ये तेवढा झाडू मारलेला नाही. भांडी वगैरे घासून कपडे वगैरे धुवून झालेले आहेत, बेड वगैरे आवरून बसले, पिशवी तर रेडी ठेवले. आता यांना एक जरा वडापाव आणायला सांगते आणि मग खाते. सकाळ सकाळी यांनी जवळा आणलेला, मांदेली आणलेली, तर जवळा बनवला मी आंघोळीला जायच्या अगोदर. पण आता भाकरी कालची एकच होती, मग ती यांनी खाल्ली. तर आता मग मला सांगते आणायला काहीतरी, नाही तर गाडीत ना कसं तरीच होईल आणि भूक लागत राहील नुसते. म्हणून आता मी एक वडापाव आणायला सांगते मस्त गरम गरम, म्हणजे गाडीत जाता जाता खाईल. 10:30 वाजलेत, जाऊन सोनोग्राफी काढेपर्यंत खूप टाईम होणार. बघूया, गौरांशला पण तिथून आणायला जायचं आहे, नाहीतर मग मी हॉस्पिटलमध्ये थांबणार.
म्हणजे सोनोग्राफी काढून भेटते ना, मग त्यानंतर डॉक्टरला मी दाखवायला जाईल, तेव्हा मग ये जातील त्याला आणायला, असं काहीतरी बघूया काय होतंय. तर तुमच्यासोबत नक्की शेअर करेल आणि ते बघूया काय होतंय ते. तर आज आणायचं आहे त्याला, खूप मस्ती करते बोलते, तर जाऊ दे. आता मी एवढी गरम होत आहे ना, तर मी फक्त या 3 रूममध्येच झाडू मारलेलं आहे, हॉलमध्ये झाडू मारायला गेलेच नाही, कारण एवढं एवढं भयंकर गरम होतं आहे ना, का फॅनच्या खालून उठायची हिंमत नाही होती, एवढं गरम होतं आहे बेकार. गरमीने तर मी एकदम खूप परेशान झाले, लय परेशान झाले. मान तर एवढी माझी बेकार झाली ना, काय सांगायलाच नको. चला आता हे गेलेत गाडी पुसायला, गाडी पुसून आले की निघतो, मग कंटिन्यू करूया ब्लॉग. आवडलास तर लाईक शेअर सबस्क्राईबसुद्धा करा. तर आम्हाला निघायचं होतं 10 वाजता, पण आता 11:30 वाजलेत. काय सांगायचं, कुठून जाणार आहे? रस्ता कुठं आहे? वरचा सावलीत जाऊ मी तिकडं, तुम्ही या. काय बोलायचं, बाबा आणि गेलेले बँकेत, टायमावर ना नेमकी काम काढलंय. एक तर लवकर गेलो म्हणजे सोनोग्राफी काढायला, परत तिथं डॉक्टरला दाखवायला भेटेल असं. तर यांचं असं मध्येच काय एवढं वैताग आलाय ना, काय सांगू. नशीब तरी आले 11:30 वाजता, आता येतात गाडी काढतात, मग निघतो. खूप टाइम होणार आहे, खूप टाइम आलेले आहे. सोनोग्राफी काढून झालेले आहे, आता हे रिपोर्ट घेतील, तोपर्यंत मी इकडं नंबर लावते चेक करायला डॉक्टरांकडं. चलो बघू काय येते सोनोग्राफी. तर आता झालेलं आहे सोनोग्राफी बघून डॉक्टरनी, आणि ते मी तुम्हाला गाडीमध्ये सांगते, यांना सांगेल तेव्हा काय सांगितलंय ते सोनोग्राफीत. तर हे गेलेत गौरांशला आणायला, मी तिथं रिपोर्ट दाखवायला गेले आणि 3 वाजता बंद होतं. तर आता 3 वाजून 3 मिनटं 4 मिनटं 5 मिनटं काहीतरी झालेत, तर ते बंद पण झालं. आता माझं सगळं चेक झालं. आता अजून एक स्कॅन दिलाय, तो 2 आठवड्यानंतर करायचा आहे. तर बघूया आता गौरांशला आणायला गेलेत. मला तर एवढी भयंकर भूक लागली ना, काय सांगू. पण आता ये आल्यावर मग जायचं जेवायला. आत्ताशी पोचले ते घरी, आत्ताशी पोचले म्हणजे आता 2 मिनिटात पोचतील घरी आणि मग त्याला आणतील, मग जेवायला जाणार कुठं तरी बघूया. पण एवढे भयंकर भूक लागले ना. आणि ते सोनोग्राफीमध्ये आणि डॉक्टरने मला काय सांगितले ते तुम्हाला मी नंतर सांगते. टेन्शन आलंय मला थोडासा.
तर मगाशी मला खूप भूक लागली म्हणून मी एक वडापाव खाल्ला. ये घरी जेवले आणि निघालेत, आता येतील 2 मिनिटात, दाखवते. मी इथंच मस्त आंब्याच्या झाडाखाली उभी आहे, हवा येते मस्तपैकी. दाखवते याला की माझं बाळ येतंय रे सोनू माझा गौरांश. आलं बघा, आलं बघा कसं ते बसलंय ग. शेमडू, शेमडूला झोप आले. ए शेमडू, ही बुट घेऊन गेलेला. पाटी नाही पुढं बसायचंय, गौरांशला पाटी बसवा. पाटी नसतं बसायचं,
हे चल पाटील.
पाटी नसतं बसायचं. येडे आहेत का तुम्ही? शेंबडू आली ग माझी. पाटी नसतं बसायचं, पाटी कसं बसणार?
हाताला पण पाठी नाही बसला. आता जावल्याच्या हाताला पण पाठी नाही बसला.
हा शेंबडू,
आणि एवढं पैसे
तू ये चप्पल घालून गेलेला बुटा का ती दुसरी
तीन मला
गाडीतून काढलं ना? आता जेवू चल.
टोपी दे, टोपी,
टोपी रे टोपी, डांबडू आली, डांबडू माझी शेंबडी.
टोपी दे. नाही, टोपी दे ना. अरे हा,
मस्ती केली ना? चला
टोपी दे, टोपी दे,
रिक्षा आहे ना पुढे गेले ते.
चायनीज बघा कुठं तरी,
टोपी टोपी टोप
चायनीज खाणार तुझी
मग काय खाऊ?
ए टोपी दे ना.
मग चायनीज का? मला काय चायनीज खा.
चला तुम्ही मस्त आले ना जेवून?
मम्मा टोपी दे ना. मम्मा टोपी दे, टोपी दे
मी मस्त सासू स्पेशल खाल्ला मी,
सासू स्पेशल काय दिला?
मम्मा, टोपी दे मम्मा,
वजडी भाकरी.
वजडी बनवलेली.
टोपी दे,
थांब रे टोपी तुझी बघते.
सासू स्पेशल वजडी भाकरी.
टोपी टोपी दे, ए चल टोपी दे.
लक्ष मेरून बनात.
चला बाय.
टकलू. हा, असा रेती खडी मिक्स सगळा माल करायला लागतोय. आणि असं आहे.
आवाज आता फॅन नाही येतोय का नाही काय माहिती. इथंच मोठा एवढा मोठा फॅन आहे.
आरामशीर आरामशीर. काय काय
झाला, संपवलं ताट सपाट.
झालं काय पाहिजे अजून? मागायची एक प्लेट सांगू काय? हा सांगतो ना, एक प्लेट सांगतो ना अजून.
आता पाणी पिचल
एक घास राहिला यो का? अरे यो घास कोण खाणार मग आता?
पप्पा राहिलेला आमचा पप्पा पप्पा. चला.
ना ते पकडून ठेवायचं
हा
आणि गळ्यात बाण मार, गळ्यात पप्पाच्या निशाणी.
बोबो समोर.
पप्पा तुझ्यासोबत खेळला तर कशाला सांगायला.
इथं पकडायचं पप्पाने, ते निशाणा मारायचं. बोबो मम्मा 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 मम्मा
मस्ती केलेली चालते आम्हाला घरी, तेवढंच जरा इरिटेट होतं, पण हा नव्हतं तर कंटाळा होता.
निशाणा मारायचं ते.
निशाणा मारायचं ते पप्पाने पकडायचं, मग पप्पाच्या वरतून गेलं तर मी जिंकणार.
हा. हॅलो,
हा.
अजून ना अजून
जुईनगर.
एवढीशी रस्सी बा, एवढीशी रस्सी, एवढी एवढी रस्सी घ्यायची, त्याच्यावर हेले बांधायचे.
जुईनगरला येतोय घरी. हा, झालं सोनोग्राफी झालं, जेवलो वगैरे आणि निघालो.
अजून ते त्याच्यानी सगळे चोर पकडू शकणार.
मी गेलो याला आणायला, इथे ही डॉक्टरला दाखवायला थांबलेली ना.
ते तसं बनवायचं.
सोनोग्राफी झाली, मग डॉक्टरला रिपोर्ट वगैरे दाखवायचे असतात ना,
अजून ना अजून काय कर,
ते सगळं दाखवलं. मग ती रिपोर्ट दाखवायला गेली तेव्हा मी गेलो दवाखान्यात, इकडे गेलो, घरी गेलो. मी तिकडे जेवलो, या लोकांनी इथे राईस खाल्ला आता.
अजून ना काय, अजून काय करायचं तुम्हाला ना?
हा, त्या दोघांनी खाल्ला आता राईस इथे. हा.
माझ्या
बाबांचा, आईचा असेल. कोणाचा होता आई?
काय करायचं माहिती?
अरे बाप का
चिकटपट्टीच्या पाठच्या बाजूला सगळे गम लावायचं, मग
बाबांचा होता.
गम.
गौरांचा प्लॅन आता.
लई सारे चिकटपट्टी त्याच्यावर असं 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 चिटकवायचं.
लय सारे. घड्याळ आणला कुठं आहे तो?
अजून हा
अरे मामाने घड्याळ आणला बोलला, कुठं आहे?
कोणता
तू बोलत होता ना मला.
तो देवाराच्या वरती.
मग कोणाला आणलाय तो त्यांना?
हम्म.
हा,
मग तू तर बोलला आपल्याला आणलाय.
आपल्याला म्हणजे आईला कोणाला आणलं माहिती?
हा. माहिती माहिती, घरात एवढी आठवण काढून झाले ना.
मला आणलंय, मला आणलंय, मला
बाप मोठा आहे ना, का हाताला बांधायचंय?
मम्मा, मला आणलंय, मला आणलंय मम्मा, मला आणलंय.
ओके. हो रे बाबा हो. तुला चला, आता चालू आम्ही घरच्या रस्त्याने.
कशाला माहिती? मी मला उठायला घन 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 वाटते.
हा, तुला उठायला, तू तर तिथं लवकरच उठतोय, झोपत नाही लवकर, काय नाही तिकडं.
हा, मी काय करतो, मी आज मामाच्या रूम मध्ये झोपला.
हा
अजून आम्ही किंवा मी काय केलं माहिती?
हा, माहिती.
मला मी सकाळ सकाळी उठला, सकाळचा उठ.
आता 2 आठवड्यांनी परत जायचंय स्कॅन करायला. बघू सगळं नॉर्मल होईल तर बरं आहे.
मम्मा मम्मा, मी रोज सकाळ सकाळी उठतो.
मेन म्हणजे नॉर्मल डिलव्हरी,
हा.
मेन म्हणजे नॉर्मल डिलव्हरी.
हम्म. नाव थोडी आणि काल थोडी यडपट बाहुली. तुझ्या ब्लॉगिंग,
मग कोणी केलेली अशी?
ब्लॉगिंग, जपान ब्लॉगिंग,
हा, पण तिकडच जावा तुम्ही, तिकडच जा,
ब्लॉगिंग.
तिकडच जावा.
मग बघू रस्त्याला चिंबोऱ्या दिसतात का बघू का?
चला घरचा रस्ता. नको नको.
मेहंगी आहे का बघ.
काय बनवलंय त्यांना घरी?
काय नाही, सकाळचा जवला आणि मांदेरी. आता मला फोन आलाय म्हणजे मी आता गेल्यावरती देवनार कत्तलखान्याला जाणार ना.
देवा, नाही काहीतरी कालवण बनवलं असेल ना.
नाही, डाळ भात बोलले बाबा, बोलले ते आईला, बोलले आई तुम्ही डाळ भात बनवा.
काय नाही बाबा, मला तर डाळ भाताचा एवढा कंटाळा येतं ना, मी तर सरळ अंड्याचा रस्सा बनवून टाकेल थोडासा माझ्यासाठी.
कशाला मुंडी खा ना आता. मी आज मस्त रपरपीत अशी पातळ मुंडी बनवतो आज.
नको मला ते, तुमच्या पोराला द्या मुंडी पुंडी. ह्यो आलाय ना गौरांशला आता मस्त ते
मी मस्त आता खाऊन घेतो बघ. लसूण लसूण बघ किती कसं घेऊन झालं होतं.
मस्त तेल लावते ना केसांना, पटापट केस आली पाहिजे. चलो घरचा रस्ता. वाजले किती माहिती का? किती हो? 4:30 4:45 वाजायला आले ना पहिल्यांदा. मग ती बोलली पुढच्या आठवड्यात लवकर जायला लागणार हा.
का?
मग एवढं टाइम पुढच्या नाही, 2 आठवड्यात.
पुढच्या आठवड्यात लगेच? तेच बोललो.
2 आठवड्यात. एवढ्यांदा हे टाइम पहिल्यांदा झाला हॉस्पिटलमध्ये आम्हाला एवढा. चलो. तर आता मी घेतलेले आहेत भाकरी बनवायला, ते पण थोडा लेट घेतले आहेत, 6 वाजायला आले आणि एवढं थकल्यासारखं झालेलं ना, अरे बापरे, असं अंग वगैरे एकदम दुखत होतं. पूर्ण दिवस गेला त्या हॉस्पिटलमध्ये. आणि एका साईडला मग आता भाकरी करायला घेतल्या, तेवढंच होतं, बाकी आईंनी केलेलं. भाकरींचं कसं माझ्याकडेच असतं, त्याच्यामुळं मग आज मला बिलकुल आराम नाही, दुपारचा पण नाही, त्याच्यामुळं एकदम मला कसं तरीच झालेलं थकल्यासारखं. आणि तिकडं दोघांचा खेळ चालू होता, आई आणि गौरांश बसलेलं. ते आईनी लुडो आणि काय म्हणतात चेसचं आणलेलं त्याला आज जत्रेतून, तर दोघांचा खेळ चालू होता. बघा पुढं आता.
घरात झाला माझा मी एक एक झाला का?
जिंकला का? जिंकला
नाही, काय नाही जिंकला.
एक पण नाही गेला का?
अरे चिटिंग करताय तो. फिर आप मला हात लावून देत नाही फिरून.
तुमचा गेला काय आतमध्ये?
माझा गेला एक.
तुझा निघतोय का नाही गौरांश?
हा, आता फिरू, आता इकडं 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 पिवळ्या याच्यावर पिवळ्या फिरून मग असं बघ.
आतमध्ये जातोय का नाही?
हे सहा,
त्यांचं त्यांनाच माहित.
1 2 3 4 5 6.
जा बत्ती लावायला.
याला गेला आतमध्ये, चल याला बसवलं याला.
आता बघ माझा रॉकी टू येणार.
अरे काय तुला बसव
रॉकी टू.
मला की तू पण बसवलं ना तिला.
तू धर.
आता बघ.
असा खेळ चालू आहे त्यांचा मस्तपैकी. मी भाकरी करून घेते. आज बनवलं आमच्या जवळा वडी, मस्त जवळाची वडी.
चला मंडळी, आता मला एवढी झोप आली ना.
आता मी जिंकला.
आम्ही सापशिडी खेळत बसलेलो गौरांच्या आणि मी.
मम्मी हारले. मम्मी जिंकला.
सापशिडी नाही, लुडो आहे लुडो.
लुडो.
तर आता
अजून ते काय?
गौरांश एकदा जिंकलेला आहे आणि मला एवढी झोप आली ना, दुपारी एक तर झोपायला भेटलं नाही आणि आराम नाही बिलकुल म्हणजे आल्यावर.
ते मम्मी हारली, माझा बाबू हरला, मा बाबू मा बाबू हरला.
हा चल चल, अंग पुस तुझं, तू अंग पुस चल. एकदम थकल्यासारखं झालं आणि डोळे एकदम हे झालेत, काय सांगू शकत नाही. म्हणजे दुपारी बिलकुल आराम नाही करायला भेटला.
आता बाबू खेळायला पण लागलाय ना.
आलोच आम्ही किती वाजता, त्याच्यामुळं आता 10:30 वाजलेत आणि गौरांची आंघोळ केले, मी पण मस्त फ्रेश झाले. आता याला झोपवते आणि मी सुद्धा झोपून जाईल. एवढी झोप आली ना मला खतरनाक. तर आवडला असेल व्हिडिओ तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पण उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.